शेख इमरान उर्फ गुड्डू यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय कर्मचारी सेना कार्यकारिणी घोषित. सिल्लोड आगाराची नूतन कार्यकारिणी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस ची बिनविरोध निवड. अध्यक्षपदी संजय रामराव साखळे, सचिवपदी हरिओम शेळके, कार्याध्यक्षपदी शेख इमरान उर्फ गुड्डू यांची निवड. सिल्लोड प्रतिनिधी दि चौदा शुक्रवार रोजी सिल्लोड आगाराची शेख इमरान उर्फ गुड्डू यांच्या अध्यक्षतेखाली सन दोन हजार चोवीस ते पंचवीस ची राष्ट्रीय कर्मचारी सेना नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. यात अध्यक्षपदी संजय रामराव साखळे, सचिवपदी हरिओम शेळके, कार्याध्यक्षपदी शेख इमरान उर्फ गुड्डू यांची निवड करण्यात आली. राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे मुख्य मार्गदर्शक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष तथा शिवसेना प्रवक्ते व सचिव आ. किरण पावस्कर यांच्या आदेशाने मंत्री ना अब्दुल सत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली शेख इमरान उर्फ गुड्डू युवा सेना जिल्हा सचिव तथा कार्याध्यक्ष सिल्लोड आगार यांच्या अध्यक्षतेखाली राज्य उपाध्यक्ष सय्यद नजीब, राज्य कार्याध्यक्ष अजय कुमार गुजर, विभागीय कार्याध्यक्ष शेख इमरान जिलानी, चंद्रशेखर रावसाहेब ढवळे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकारिणी घोषित करण्यात आली. नूतन कार्यकारिणी खालीलप्रमाणे: अध्यक्ष संजय रामराव साखळे, उपाध्यक्ष P H Gorade, S S Sangle, सचिव हरिओम शेळके, सहसचिव कदीर नजीर सय्यद, राजेंद्र नामदेव इंगळे, कार्याध्यक्ष शेख इमरान उर्फ गुड्डू, युवा सेना जिल्हा सचिव प्रसिद्धी प्रमुख Gajanan V Pawar, S R Samindre, Shantilal Suradkar, संघटक सचिव गजानन केणेकर, कोषाध्यक्ष संजय लक्ष्मण आघाडे, महिला संघटक सौ स्वाती बोराडे, सल्लागार भरत सावळे, डी एस जाधव, सोमेश तेजराव सपकाळ, सदस्य G S Farkade, P V Bholane, Vitthal Ingale, K S Phalke, Fayyaz Mirza Baig, Gajanan Kadam, Rehman Baldar Talvi, Shivaji Wagh, R S More, Subhash Sable, Vishnu Chopde, Shivaji Mahakal. वरील प्रमाणे कार्यकारिणीची बिनविरोध निवड करून आगारातील कर्मचाऱ्यांचे अडीअडचणीविषयी आगार प्रमुख स्वामी साहेब सोबत चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्यात आले. नवीन प्रवेश करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, संघटनेचे अध्यक्ष तथा शिवसेना प्रवक्ते व सचिव माननीय किरणजी पावसकर व राज्याचे मंत्री ना अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून संभाजीनगर विभागात अनेक कर्मचारी राष्ट्रीय कर्मचारी सेनेत प्रवेश करत आहे. सिल्लोड आगार येथील अनेक कर्मचाऱ्यांनी इतर संघटनेला सोडचिठ्ठी देत राष्ट्रीय कर्मचारी सेनेत प्रवेश केला. त्याबद्दल संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी व महाराष्ट्राचे सर्व नेते यांनी नवीन प्रवेश करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देत अभिनंदन केले.